आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परभणी जिल्ह्यावर विशेष लक्ष दिलेलं असून आपणाला मंत्रिपदाची संधी तर दिलीच, याशिवाय पालकमंत्रीपद देखील दिलंय. त्यामुळं आपल्यावरील जबाबदारी वाढली आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीसाठी आपण शेवटपर्यंत काम करणार असून देवेंद्र फडणवीस यांनी आपल्यावर टाकलेल्या विश्वासाला तडा तर सोडाच, साधा क्रॅश देखील होऊ देणार नाही, असं प्रतिपादन परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलं आहे. काल 29 मे रोजी आयोजित कृतज्ञता सोहळ्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर केलेल्या भाषणामध्ये हे वक्तव्य केलं आहे. परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक 3 मधील विविध समस्यांबाबत येथील नागरिकांनी धम्मदीप रोडे यांच्या नेतृत्वाखाली महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांची भेट घेत त्यांच्याकडे आपल्या समस्या मांडल्यात. या प्रभागामध्ये गेल्या एक महिन्यापासून नाल्यातून काढलेला गाळ उचलून न नेल्यामुळं परिसरात मोठी दुर्गंधी पसरली आहे. तसंच नाल्या पुन्हा पुन्हा भरत असल्यामुळं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. अनेक ठिकाणी पथदिवे नाही आहेत, त्या ठिकाणी पथदिवे लावावेत, तसंच इतर समस्या देखील सोडवाव्यात. प्रभागामधील करीमनगर, सरगम कॉलनी, साईबाबा नगर, विश्वासनगर, भीमा कोरेगाव नगर, कुशीनगर, तुळजाभवानी नगर, अंबिकानगर, साईबाबा नगर, सरगम कॉलनी, सागर कॉलनी या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात मुरुम टाकून द्यावा अशी मागणी देखील करण्यात आली. यावेळी धम्मदीप रोडे यांच्यासह के के भारसाकळे, अनिकेत खंदारे, अजय सोनसळे, संजय वाघमारे, अभिनंदन गुळवे, अहमद पठाण, वैभव वाकळे, निखिल गवळे, भगवान जल्लारे, राहुल नंद आदींची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या बोरवंड शिवारामध्ये परभणी महापालिकेकडून बेकायदेशीररित्या कचरा टाकण्यात येत असून तो कचरा तात्काळ उचलण्यात यावा अशी मागणी शेतकरी तुळशीराम लोखंडे यांनी तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे केली आहे. लोखंडे यांचं बोरवंड शिवारामध्ये गट क्रमांक 79 मध्ये शेत आहे. महापालिकेनं या ठिकाणी बेकायदेशीररित्या कचरा आणून टाकलाय, त्यामुळं या परिसरात मोठी दुर्गंधी निर्माण झाली. तर येथील खदानीतील पाण्याची दुर्गंधी येत असून हे पाणी येथील जनावरं देखील पितात, त्यामुळं या जनावरांच्या जीवाला देखील धोका निर्माण झाला आहे. तहसीलदारांना दिलेल्या निवेदनावर अन्य गावकऱ्यांच्या देखील स्वाक्षऱ्या आहेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात.
दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
Parbhani शहरातल्या वसमत रोडवर असलेलं पुना इलेक्ट्रिकल्स हे दुकान फोडून चोरट्यांनी काउंटरमधून जवळपास 1.5 लाख रुपयाची रोकड लंपास केली आहे. ही घटना आज 30 मे रोजी पहाटे 5च्या सुमाराला उघडकीस आली आहे. शेख रफिक शेख हमीद यांचं पुना इलेक्ट्रिकल्स या नावाचं दुकान आहे. नेहमीप्रमाणे 29 मे रोजी रात्री 9च्या सुमाराला त्यांनी दुकान बंद केलं. पहाटे दुकानात चोरी झाल्याचं आज निदर्शनास आलं. चोरट्यांनी शटर उचकटून दुकानात प्रवेश केला आणि काउंटरमध्ये जवळपास 1.5 लाख रुपयाची रोकड लंपास केली आहे. येथील CCTVमध्ये 2 चोरटे कैद झाले असल्याची माहिती मिळते आहे. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरच्या वारीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांच्या वाहनांना टोल माफी द्यावयाचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरातील वारी संदर्भात केलेल्या नियोजनाबद्दल आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. आषाढीनिमित्त पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकऱ्यांच्या वाहनांना टोलमाफीचाही निर्णय या बैठकीद्वारे घेण्यात आला आहे. मुलीचा विनयभंग केल्याबद्दल पाथरी येथील भगवान किसन ठोंबरे या आरोपीला जिल्हा व सत्र न्यायाधीश ए. शेख यांनी 3 वर्षे सक्त मजुरीची शिक्षा व 3,000 रुपये दंड ठोठावला आहे. पाथरी पोलीस ठाण्यात एका मुलीनं 2024 साली तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीमध्ये भगवान ठोंबरे यानं आपल्या दुकानात बोलावून सदर मुलीचा विनयभंग केला होता. तेवढ्यात त्याच्या दुकानात बापू बिक्कड या ग्राहकाने येऊन आवाज दिल्यानं तो बाहेर गेला आणि परतल्यानंतर त्यानं मुलीचे बांधलेले हातपाय सोडून आजी आजोबाला हा प्रसंग सांगू नको, अन्यथा तुझ्या आजोबाला ठार मारेन अशी धमकी दिली असं म्हटलं होतं. या तक्रारीच्या आधारे पाथरी पोलिसांनी संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल केला. न्यायालयात 5 साक्षीदार तपासण्यास आले. त्यावरून आज 30 मे रोजी जिल्हा व सत्र न्यायालयानं आरोपी ठोंबरे याला 3 वर्षे सक्त मजुरी आणि 3,000 रुपयाचा दंड ठोठावला आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी रेल्वे स्थानकावरील सर्व विकास कामं, विशेषतः सर्व प्लॅटफॉर्मवरील उद्वाहक लिफ्ट व स्वयंचलित पायऱ्या तातडीनं कार्यान्वित कराव्यात अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे श्रीनिवास लाहोटे यांनी केली आहे. खासदार संजय जाधव यांची लाहोटे यांनी भेट घेऊन या मागण्यांसंदर्भात एक तपशीलवार निवेदन सादर केले. येथील असुविधांमुळे प्रवाशांना अक्षरशः यातना भोगाव्या लागत आहेत. हे निदर्शनास आणून लाहोटे यांनी नांदेड विभागाच्या रेल्वे अधिकाऱ्यांच्या वागणुकीबद्दल खंत व्यक्त करत या अधिकाऱ्यांना समज द्यावी अशी अपेक्षा देखील व्यक्त केली आहे. तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनामुळे होणाऱ्या दुष्परिणामांची जनजागृती करून सामान्य नागरिकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी दरवर्षी 31 मे रोजी जागतिक तंबाखू नकार दिन साजरा केला जातो. त्यानिमित्तानं नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी 1 ते 15 जूनपर्यंत जिल्हा व तालुका स्तरावर 45 दिवसाचं विशेष अभियान राबवण्याचं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी शासकीय, निमशासकीय, सामाजिक संस्था, सर्व विभाग प्रमुख यांना आदेशित केलेलं आहे. या अभियानामध्ये सामाजिक जनजागृती उपक्रम जसे की तंबाखूमुक्तीची शपथ, तंबाखूमुक्त शाळा घोषित करणं, तंबाखूमुक्त गाव घोषित करणं, कोटापा कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी कार्यवाही करणं, तसंच जिल्हा तंबाखू नियंत्रण कक्ष व जिल्हा रुग्णालय यांच्या समन्वयानं हे उपक्रम राबवण्याचे आदेश दिलेले आहेत. Homeopathic Academy of Research and Charities संस्थेच्या वतीनं आज 30 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला जवळा बाजार येथील निराधार विधवा ताईला उदरनिर्वाहासाठी ऑल इन वन शिलाई मशीन भेट दिली आहे. तसंच पितृछत्र हरवलेल्या दोन्ही मुलांचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारून वर्षभर पुरेल एवढं शैक्षणिक साहित्य त्यांना देण्यात आलं. यावेळी HRCचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, प्रकाश दुबे, राजकुमार भारुका, संजय लाहोटी, नीलकंठ आंबोरे, रमेश आंबोरे व गावातील नागरिकांची उपस्थिती होती. ही मदत लोकसहभागातून करण्यात आली आहे. यात विजय औंढेकर यांनी ऑल इन वन शिलाई मशीनसाठी तर नंदकुमार डोंगरे, रमेश भराड, नेहा मुरक्या, मोहन जाधव यांच्या मदतीतून शैक्षणिक पालकत्व स्वीकारून शैक्षणिक किट देण्यात आलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
शिवराज्याभिषेक दिनानिमित्त ऐतिहासिक प्रेरणास्थानी सामाजिक भान जागवणारा एक आगळावेगळा उपक्रम 6 जून रोजी रत्नाकरराव गुट्टे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात आला आहे. संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दीपक फुंदे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. गंगाखेड परळी रोडवरील रत्नाकरराव गुट्टे खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था इथं शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून 6 जून रोजी सकाळी 10 वाजता होत असलेल्या कार्यक्रमात नागरिक कर्तव्य आणि शिष्टाचार या विषयावर सखोल आणि प्रेरणादायी प्रबोधनपर व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे.
इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट फॉर पॉप्युलेशन सायन्सेसच्या 2024-25च्या पदवीदान समारंभामध्ये परभणी जिल्ह्यातील शासकीय सेवेत असलेल्या औषध निर्माण अधिकाऱ्यांचा भारताचे उपराष्ट्रपती यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. International Institute of Population Science यांच्या वतीनं 28 मे रोजी मुंबईच्या गोवंडी येथील 2024-25चा पदवीदान समारंभ पार पडला. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातील औषध निर्माण अधिकारी विजयकुमार पोपळाईत व अविनाश कांबळे यांना राष्ट्रीय जनआरोग्य प्रशिक्षण आणि संशोधन केंद्र मुंबई अंतर्गत सिव्हिल हॉस्पिटल मॅनेजमेंट ही पदव्युत्तर पदवी भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली आहे. सेलू येथील बसस्थानक ते रेल्वे स्थानकापर्यंतच्या राष्ट्रीय महामार्ग 548 बी चा विस्तार करण्यात यावा अशी मागणी सेलू तालुका दबाव गटानं केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. सेलू येथील रेल्वे स्थानकाचा अमृत स्थानक राष्ट्रीय योजनेत समावेश करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं या स्थानकाच्या पुनर्विकास कामाचं उद्घाटनही केले गेले. या पार्श्वभूमीवर आता सेलू बसस्थानक ते सेलू बस रेल्वे स्थानकापर्यंतच्या 250 ते 300 मीटर अंतराच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 बीच्या विस्ताराला मंजुरी बहाल करीत निधी उपलब्ध करावा अशी मागणी करण्यात आली आहे. जागतिक पर्यावरण दिनाच्या पार्श्वभूमीवर नांदेड रेल्वे विभागामध्ये प्लास्टिक प्रदूषण संपवा या विषयावर आधारित 15 दिवसांच्या जनजागृती मोहीम उत्साहात राबवली जाते. या मोहिमेअंतर्गत 27 आणि 28 मे रोजी प्रवाशांना plastic water bottle crusher machine वापराचं प्रात्यक्षिक आणि पब्लिक अनाउन्समेंट सिस्टीमद्वारे नांदेड रेल्वे विभागातील नांदेड, पूर्णा, परभणी, जालना, औरंगाबाद आणि नगरसोल रेल्वे स्थानकावर जनजागृती मोहीम राबवण्यात आली. यात प्रवाशांनी भरपूर प्रतिसाद दिला आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.